मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो मी आज जेव्हा मी तुम्ही पाहू शकता मी या झाडाखाली उभे आहे. तर मित्रांनो आमचं वर्षातून एकदा हा आम्ही हिरडा तोडतोय, म्हणजे याच्यावरती आमचा वर्षभराचा साधना असते, आमचा उदरनिर्वाह याचं हे एक झाड आहे. तर आम्ही हे झाड हिरडा लागतोय, आम्ही त्याला हिरडा म्हणतोय. हे एक औषधी वनस्पती आहे. हे वर्षातून फक्त एकदाच लागतं ते हिरडं आणि ते निसर्गावरती अवलंबूनच, की याला फवारणी औषधं काय नसते, हे फक्त निसर्गावरतीच अवलंबून आहे. तर आम्ही या ठिकाणी आता हिरडे वेचायला आलेलो आहे. तर मित्रांनो याला भाव म्हणजे गे दोन वर्षापूर्वी दोनशे रुपये होता, आत्ता याला भाव फक्त शंभर रुपये किलो आहे. तर आज मी तुम्हाला हे कशा पद्धतीने तोडतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे आणि हा हिरडा कसा असतो हे पण दाखवणार आहे. आणि या हिरडीच्या हिरडा तोडीवरून तर आमच्या या झाडावर गेलेले अनेक लोक खाली पडून त्यांनी जीवा लागलेले झाडावरून पडून. तर मी या जे शेतकरी आहेत यांच्या थोडीशी व्यथा मांडणार आहे गाण्यामधून. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा आता ही जो हिरड्या झाड आहे हा आता मी पूर्ण हा जो हिरडे हा खाली पाडणार आहे. हे बघा ही जी काठी आहे हिला आम्ही सरा म्हणतोय. ही सऱ्याने हे पूर्ण जेवढा हिरडा उंच असेल तेवढ्या हिरड्यावरती जाऊन तो खाली पाडतोय आम्ही. आणि मग हा हिरडा हे बघा हा वल्ला आता आपण इथं खाली पाडलेला आहे बाकीचा. हा बघा हा वल्ला आहे, याला पूर्ण वाळून बारीक करायचा असतोय आणि तो काळा काळा पडतोय असा. तर चला आता आपण ना बघा वर जाऊन हा बाकीचा हिरडा आपण पाडणार आहे खाली. तर हे बघा हा आपण झाडावरून तोडून आणलेला हा हिरडे हा वल्ले आणि हा वल्ला आपण उन्हामध्ये वाळत टाकणार आहेत आणि मग त्याचा असा तयार करतो, याला म्हणतात बाळ हिरडा. हा बघा हा आहे, हा जो काळ आहे हा बाळ हिरडा, औषधी वनस्पती हिरडे हा. तर बाहेर याला परदेशामध्ये बाहेर परदेशामध्ये याला आहे ना सातशे ते आठशे रुपये किलो भाव आहे, पण आमच्याकडे सध्या हा शंभर रुपये. तर मित्रांनो तुम्हाला काय माहीत असेल तर मार्गदर्शन करा. आता मित्रांनो मी थोडक्यात या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या व्यथा या गाण्यातून मांडणार आहे. तर चला आता आपण आपल्या या गाण्याला सुरुवात करूया.
तू शेतकरी दादा रे, तू शेतकरी दादा रे, तू शेतकरी दादा रे, तू शेतकरी दादा रे. निसर्गावरती जीवन तुझं हाय रे, तू पैशासाठी झाडावर जाई रे. निसर्गावरती जीवन तुझं हाय रे, तू पैशासाठी झाडावर जाई रे. खाली पडल्यावर जीव तुझा जाई रे, खाली पडल्यावर जीव तुझा जाई रे. बायका पोरा रडती धाई धाई रे. तू शेतकरी दादा रे, तू शेतकरी दादा रे, तू शेतकरी दादा रे, तू शेतकरी दादा रे. तुझ्या नशिबात घडते हे काय रे, तुझ्या मालाला कवडी मोल भाव रे. तुझ्या नशिबात घडते हे काय रे, तुझ्या मालाला कवडी मोल भाव रे. व्यापार करणारे झाले माला माल रे, व्यापार करणारे झाले माला माल रे. कधी मिळणार मालाला तुझ्या भाव रे. तू शेतकरी दादा रे, तू शेतकरी दादा रे, तू शेतकरी दादा रे, तू शेतकरी दादा रे. ही काळी माता धरती तुझी माई रे, तू या जगाचा पोशिंदा हाय रे. ही काळी माता धरती तुझी माई रे, तू या जगाचा पोशिंदा हाय रे. जुन्नर तालुक्यात हातवीज माझं गाव रे, जुन्नर तालुक्यात हातवीज माझं गाव रे. Rohidas pardhi हे गाणं तुझं गाई रे. तू शेतकरी दादा रे, तू शेतकरी दादा रे, तू शेतकरी दादा रे, तू शेतकरी दादा रे. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ जर आवडला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.